काल आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर केलेल्या चुकीच्या वक्तव्याला, त्याचप्रमाणे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या स्टेशन चौक येथील पुतळ्यासमोर केले भव्य आंदोलन व निषेध व्यक्त केला.
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल आमचं दैवत कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा एकेरी उल्लेख केला. त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी या ठिकाणी टीका केली. यासाठी अल्पावधीमध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहे. आमचं आम्हालाच प्रश्न पडलाय की या माणसाचं नाव घेऊन आमचं तोंड घाण करायचं का? कारण एवढी नीच प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते. त्यामुळं अशा लोकांचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलोय. आज बापूंच्या बद्दल त्यांनी जे अपशब्द काढले त्या बापूंचं काम जर बघायचं झालं, ज्या भागातनं गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो चाळीस पन्नास वर्ष झालं बापूंनी त्या भागामध्ये काम केलंय. त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो या ठिकाणी तिथली लोक पूजतायत, कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात बापूंनी त्या विभागामध्ये काम केलंय. बापूंचं काम या राज्यभर आहे आणि आम्हा सगळ्यांचं दैवत असणारे बापूंचे या ठिकाणी विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. अशा या गोपीचंद पडळकरनं आमच्या बापूंच्यावर बोलण्याचा प्रयत्न केलाय, आम्हा नेत्यांच्यावर जयंत पाटील साहेबांच्यावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केलाय. आमचं भाजपला या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी या आमदाराला आवरावं, त्याचा राजीनामा घ्यावा, अन्यथा या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घेतल्याशिवाय मागल्याशिवाय पक्षाकडे या ठिकाणी आम्ही सगळेजण गप्प बसणार आहे आणि त्यांचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
आम्ही सर्वजण आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधासाठी इथं जमलेलो आहे. खरं तर कालचं वक्तव्य नाही, वारंवार माननीय जयंत पाटील साहेब व कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्यावर वारंवार खालच्या स्तराची टीका करणे हे त्यांनी एकच अजेंडा बहुतेक स्वीकारलेला आहे. त्यासाठी मी प्रथम विचारणार आहे की भाजप, आर एस एस आणि फडणवीस मुख्यमंत्री त्यांना हे मान्य आहे का? त्यांना हे जर मान्य असेल मग चालू दे, आम्ही पण लढाई चालू ठेवतो. जर मान्य नसेल तर त्याचा ताबडतोब त्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. साधी गोष्ट यांच्या लक्षात येत नाही. माननीय कैलासवासी राजाराम बापू पाटील हे जनता जनता पक्षाचे अध्यक्ष होते. त्यांच्याबरोबर वाजपेयी साहेब असतील, असू आडवाणी असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, या लोकांनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलेले आणि हा माणूस भाजपचा माणूस त्यांच्यावर टीका करतो, लज्जास्पद आहे. तर माझी देवेंद्रजी फडणवीस यांना मागणी आहे की त्यांचा राजीनामा ताबडतोब घ्यावा, अन्यथा जनता किंवा सर्वांना, तुम्हाला भाजपवाल्यांना, आर एस एसवाल्यांना हे मान्य आहे असं आम्ही गृहीत धरू.